badlapur प्रकरणानंतर राज्यातील वातावरण ढवळलं. आज इथे अत्याचार, उद्या तिथे अत्याचार, यामागे राजकारण आहे का? एवढ्या बलात्कार प्रकरणांची नोंद पोलीस ठाण्यामध्ये आहे. राज ठाकरे म्हणाले, आपल्याला विषय संपवायचा आहे. badlapur प्रकरणानंतर राज्यातील वातावरण ढवळलं. badlapur प्रकरणानंतर राज्यातील इतर अनेक घटना एकामागोमाग एक उघड झाल्या. फक्त लैंगिक शोषणच नाही, तर मुलींच्या हत्येच्या घटनाही उजेडात आल्या. या घटनांमध्ये वाढ का झाली आहे? यामागे कोणतं राजकारण आहे का? असा थेट सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. शनिवारी nagpurमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी विरोधकांवरही ताशेरे ओढले. पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील गंभीर घटनांवर चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, badlapurचं प्रकरण हे अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रवृत्तीला ठेचलंच पाहिजे. याचं कारण आपल्याकडे कठोर शासन, कठोर कायदा होत नाही. निर्भया प्रकरणातील आरोपी कळला, कसा बलात्कार झाला हेही कळलं, पण फाशी किती वर्षांनी झाली? एवढा जर उशीर एका केसला लागत असेल तर त्याचं काय करायचंय? असा प्रश्न आहे की ज्यांनी आज बंद पुकारला होता त्यांच्याही काळात असे अत्याचार घडले होते, तसे आजही आहेत. मात्र या बातम्या रोज नित्यनियमाने वर्तमानपत्रात येतात. आज इथे अत्याचार, उद्या तिथे अत्याचार, यामागे राजकारण आहे का? येणाऱ्या निवडणुका आहेत का? असा संशयही त्यांनी व्यक्त केला. अत्याचाराचे प्रकार यापूर्वीही घडत होते. ज्यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली त्यांच्याही काळात असे प्रकार घडलेच, असं सांगत राज ठाकरे यांनी दोन हजार सतरा सालपासून महाराष्ट्रातील अत्याचाराची आकडेवारीच पत्रकारांसमोर मांडली. ते म्हणाले, दोन हजार सतरा मध्ये चार हजार तीनशे वीस, दोन हजार अठरा मध्ये चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर, दोन हजार एकोणीस मध्ये पाच हजार चारशे बारा, दोन हजार वीस मध्ये चार हजार आठशे शेहेचाळीस, दोन हजार एकवीस मध्ये पाच हजार नऊशे चोपन्न, दोन हजार बावीस मध्ये सात हजार चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तेवीस मध्ये सात हजार पाचशे एकवीस एवढ्या बलात्कार प्रकरणांची नोंद पोलीस ठाण्यामध्ये आहे. या आकडेवारीनुसार राज्यात दर तासाला एक गंभीर गुन्हा नोंदवला जातो. नॅशनल क्राईम ब्युरोच्या अहवालानुसार उत्तर प्रदेशाखालोखाल महाराष्ट्रात महिलांविरोधातील गुन्हे समोर आले आहेत. मग हा निषेध आत्ताच का, असा सवालही ठाकरे यांनी केला. राज ठाकरे म्हणाले, आपल्याला विषय संपवायचा आहे. या गोष्टी महाराष्ट्रात होऊ नये हा विषय आहे. निवडणुका आल्या की सरकारला या दृष्टिकोनातून बदनाम करा एवढंच सुरू आहे. पण जे बंद पुकारताय त्यांच्याही काळात गुन्हे होत होते. महिलांवरील अत्याचारात रोज वाढ होत आहे. मुंबईमध्ये महिला आणि मुलींना सुरक्षित वाटत नाही, असं सांगत राज ठाकरे यांनी आरोपींना तातडीने शिक्षा व्हायला हवी अशी अपेक्षाही व्यक्त केली.